अबे झामल्या, उतर ना ट्रॅक्टरच्या खाली. तुले काय अवतन द्या लागते का? उतर लवकर, भर गमिले पटापट.
अरे थांबवला का ट्रॅक्टर तुम्ही? अं, मला वाटलं थांबवलाच नाही का, अजून पुढे जावं लागते का?
माया आजाचं लग्न नाही पुढे.
काय गोष्ट करता, तुमच्या आजच लग्न आहे का? राजा पत्रिका बी दिली नाही तुम्ही. अं, बरं ते जाऊ द्या. मग आता ते तर न्यूज राहिले तर जेवणात आपल्याला गुलाबजाम लागते, त्याशिवाय आपलं जेवण होत नाही. गुलाबजाम ठेवायला लावा, नाही तर मग पहा तुम्ही मजा.
अरे बापा, हे ट्रॅक्टर घेतलं आणि स्वतःच्या पायावर म्या दगड मारून घेतला. लेका मजूर भेटत नाही म्हणून तुम्हाला झेला लागू राहिलं. ते पाय ते दाळेल एका घंट्यापासून त्या गंधाच्या इकडे टकमक टकमक पाहू राहिला आणि तू हाय काय त्या टालीच्या खाली उतरून नाही राहिला. काय मजूर भेटले मले. अरे बाप रे बाप, हा ट्रॅक्टर घेतला नसताना तर तुम्हाला म्या झेललंच नसतं बे. उतर खाली पटकनी, भर गमिले, अजून आपल्याला इटा बी घेऊन जायचे आहेत. राजा फसवलं तुम्ही मला, फसवलं. माया संग याले बी फसवलं, या झामल्याले फसवलं. तुम्ही म्हणे दोन चार घमिले होय तेवढे टालीत टाकून न्या लागते आपल्याला, आणि इथं आलं तर इथं मोठाच्या मोठा ढीग वय. पाचशे रुपयात की आपण उचलणार नाही बा. अबे तू अति येऊन सांगू राहिला का मले? गावात सांगायचं असताना गावात तर सतरा छप्पन मजूर पडेल आहे, ते यायला तयार होते. तू म्हणे मी येतो पाचशे रुपयात म्हणून तुला आणलं. म्या म्हटलं बा आपल्या माणसाले पैसे भेटतात, आपल्याच घरी जातात, आणि तू तर नखरे करू राहिला. सतरा छप्पन मजूर? अरे राजा तुमच्या कामावर एखादा मजूर आला ना तर हे डाळी मिशी भादरून चकाचक राहीन म्हटलं. कमी पैशात काम करून घेता असं पुऱ्या गावात तुमची बोंब होय. काय तर म्हणे सतरा छप्पन मजूर होते गावात. अरे काही येत नाही तुमच्या कामाला कोणी. पाचशे रुपयात आपण काही काम करणार नाही, आपण चाललो.
हा पाचशे रुपयात करणार नाही तर मग मी काय करतो, मला बी पैसे वाढून पाहिजे. अरे बा मी बी येतो रे, मी बी करणार नाही पाचशे रुपयात हे काम.
गावात मजूर नाही, आता मजूर जर पाहायचं म्हटलं तर वापस जायला लागेल, डिझेल पाणीचा खर्च होईन तो वेगळा. अरे बा पाचशे पर पाचशे नाही, तुम्हाला सातशे रुपये देतो. अं, तुम्ही भरा घमिले पटापट आणि टाका टालीत. नाही राजा, सातशे रुपयात बी परवडत नाही ते. अरे किती हरामी आहेत रे, सातशे केले ना, पाचशेचे म्या दोनशे रुपये वाढवले ना. अं, बरं बाबू, अं, तोया नाही माया नाही, एक काम कर, साडेसातशे निपटून टाक. नाही नाही नाही, साडेसातशेत बी आपण काही निपटत नाहीये. अं, बरं एक काम कर, साडेसातशे नाही, तोया नाही माया नाही, एक काम कर आठशे रुपये आणि संध्याकाळून धाब्यावर जेवण, मग तर जमीन ना. अह त्यात बी जमत नाही. अरे बाप लय हरामी आहे ते, काय करावं आता. आठशेत बी मानून नाही राहिले, धाब्यावर जेवण म्हटलं ते मानून नाही राहिले. अं, बरं मी काय म्हणतो, ते आठशे रुपये घे आणि संध्याकाळून का नाही तुम्हाला मस्त एक एक नाईन्टी देतो मी. हा आत्ता केले ना गोट, संध्याकाळून नाईन्टी पाहिजे म्हणजे पाहिजे. अरे बुवा घ्या ना तुम्ही नाईन्टी, नाईन्टीच पाहिजे ना तुम्हाला, देतो ना मी. अं, तुम्ही फक्त घमेले भरा पटपट, टाका टालीत. आपल्याला येते इटा बी घेऊन जायचे आहे, समोर पार्टी वाट पाहू. अय झामल्या तू पटपट घमेले भर, अं, मी टाकतो पटापट.
मले बी पाहिजे तर ते मी घमेला भरतो, नाही तर राहू दे मग.
अबे खात भजन मागतो वळा का बे तू? अबे लेका तुला ऐकून नाही आला का? खरंच जाम लाले का तू? त्याने सांगितलं ना दोघायले बी एक एक भर मग पटापट घमिले. अरे का रे का रे हिवल्या कुठे चालला?
जेवायला चाललो तो बा, त्या पंजाब काकाच्या पोराच नानमुख आहे ना आज, तर म्हटलं जेवण गावण कराव आणि मग वावरात नाही जाव.
अरे होतले का हिवल्या, काही लोक लोकांच्या नानमुखांना लग्नानं पंक्ता जोडतो तू, काय काही करत का राहता मुंजा?
हाय का तुमच्याजवळ एखादी पोरगी? आत्ताच्या आत्ता लग्न करतो मी, एक मिनिट बी इकडे तिकडे होऊ देत नाही आणि तुमच्याच ट्रॅक्टरवर सरगत काढू आपण.
अरे होतले का हिवल्या, काही आहे तुले का? आम्ही का खिशात घेऊन हिंडतो का बे?
तुम्ही खिशात घेऊन हिंडत नाही तर मग कायले पटर पटर करू राहिले? बसा ना मुके. याच्या नांदी लागायला पुरत नाही, बुंदी संपून जाईन ते भेटणार नाही, जायला पुरते आतून.
अरे काय राजा आप्पा, स्वतःची फोतरी स्वतःच्या हाताने करून घेतली तुम्ही, तो हिवल्या काही कमी नाही म्हटलं बोलायले. चाल चाल मला नको शिकू, ते टाली भर पहिले. अरे राजा यंदा मा पोराचं लग्न करायला लागते, पण सायाचं काही काम धंदा करतच नाही, काय करावं काही समजून नाही राहिलं. तुम्हाला मी एक आयडिया देतो, जमते का पा. हे पा तुमचं पोरग काही कामधंदा करत नाही की नाही, मग त्याला पुण्याला पाठवा, तिथं काम धंदा करो का ना करो, फक्त इकडे बोंब उठवा, पोरग गेलं कंपनीत कामाले, पोरग गेलं कंपनीत कामाले. लोकायला असं वाटतंय की पुण्यात कामाला गेलं म्हणजे ते लय मोठे पैसे कमावते, पाहिलं तर तिकडे सात आठ हजार रुपयेच पगार असते, पण इकडे पोरग पुण्यात कामाले आहे आणि ते पुण्यात कामाले आहे, या गोष्टीनं लोक पटापट तयार होतात म्हटलं. हाव राजा आयडिया एक नंबर सांगितली तुम्ही. तसंही आपल्या गावातले दोन चार पोरं आहेतच पुण्यात, त्याले फोन लावतो आणि त्याले म्हणतो हा तती आला की याले राहू द्या, मग आज संध्या कोणाला पाठवून देतो. अरे का रे हिवल्या कुठे चालला?
ते मी काय, मी ते पंजाब काकाच्या पोराचं नानमुख होय ना, तिकडेच चाललो होतो, म्हटलं जेवण घेऊन करा आणि वावरात जा. चला ना, तुम्ही चालत नाही काय का जाऊन आले?
अरे आम्ही आलो जाऊन, ते वांग्याच्या भाजीत जरा मीठ जास्तच पडलं आणि ते जे पोया आहेत की नाही, पोया निरा कच्च्या धुळा आहे.
हाव काय, बुंदी आहे का पण तिथी?
अरे ते बुंदी आहे का, पण ते बुंदी का नाही जरा फिक्कीच झाली, अजून साखर पाहिजे होता त्याच्यात. बर ते जाऊ दे, तू लग्न करता काय? आपल्या जवळ पोरगी आहे.
अरे वा, अं, करतो ना करतो ना लग्न करतो ना, मला तर लग्न करायचंच आहे.
पण लेका तिच्यात का नाही काही खर्च पाणी येते गड्या. ते तो बाप खर्च पाणी जर करत असेल तर मग आपण काही ना काही मेळ लावतो.
अं, खर्च पाणी काय अं, किती किन खर्च पाणी?
हे पहा गड्या, खर्च तसा काही जास्त नाही. अं, मले दहा हजार रुपये द्या लागतील आणि ते एखादी स्पेशल गाडी करून द्या लागेल. ते आपण काही एसटीत जात नाही ना, अन माय पाय जाणं येणं दोन दिवस लागतील मले, तर माय दोन दिवसाची मजुरी म्हणजे चार हजार रुपये ते लागतील. आणि त्या पोरीच्या हातात काही ना काही द्या लागतील तर पाचशे ते लागतील. अं, आपण ती एसटीत बी जात नाही अन काही नाही, तर मग एखादी स्पेशल गाडी सांगायला लावता बुड्याले, अं, मी जाऊन येतो.
अरे बापरे, म्हणजे एकंदरीत वीस पंचवीस हजार रुपयाच्या वर खर्च आहे. अं, पोरगी पाहायला जर वीस पंचवीस हजार रुपये लागू राहिले तर लग्नाला किती लागीन? अं, पाहतो मी मा बाबाले बोलून पाहतो, त्याने जर म्हटलं की बा हो हे पैसे आहेत आपल्याजवळ तर मग मी तुम्हाला सांगतो, मग अं, जा तुम्ही लावा मेळ.
अरे लेका, खर्चाले काय पाहतं तू, हे होय पाय ना, अं, लग्न करून टाक. तू त्या बुड्याला सांग बरोबर, म्हणा पैसे जास्त लागतात.
पण तुम्ही तिथून जाऊन आल्यावर बी जर त्या पोरीवाल्यानं नाही म्हटलं तर मग आपला खर्च वाया जाईल ना, मग काय क- कसं करावं, मग काही समजून नाही राहिलं.
अरे नाही ना, तुले माझ्यावर विश्वास नाही का लेका? अं, मी जातो तिथे, ते पोरीवाले मला नाही म्हणू शकत नाही. मी त्याला पटवून सांगतो की पोरगा निर्व्यसनी आहे, काम धंद्याचा आहे, भले तू काही काम धंदा करत नाही, फक्त वावरातच जात, पण तरी मी त्याला पटवतो. अं, ते नाही म्हणणारच नाही मले. तू खर्चाच्या इकडे काही पाहू नको. यंदा तो लग्न आपण लावून टाकू, तू त्या घरच्याला पटव फक्त.
काय गोष्ट करता, तुम्हाला ते नाही म्हणत नाही का? हो म्हणतील का ते लग्नाले? अं, बरं मग तर मी माझ्या घरच्याले पटवतोच, तुम्हाला देतो वीस पंचवीस हजार रुपये, अं, तुम्ही जा मेळ लावा आपला.
ते सर ठीक आहे तुय, अं, पण ले काय एक अडचण आहे. आता तुला ते अडचण पटते का ते पाय आणि मला सांग.
काय काय अडचण आहे बापा, काय अडचण आहे? अं, मी तुम्हाला पैसे देऊ राहिलो, तुम्ही जाऊ राहिले, ते हो म्हणू राहिले, मग कायची अडचण आहे? अं, या पुढच्या महिन्यात आपण लग्न करून टाकू.
अरे हो, तू बरोबर म्हणून राहिला, पण त्या पोरीचा फाट पडेल होता, तिले पहिल्या घरचं एक लेकरू आहे, तुला जमते का सांग मग.
हो हो मला चालते ना, मला चालते. अं, पहिल्या घरचं एक लेकरू आहे ना, मला चालते, काही प्रॉब्लेम नाही. अं, मग मी करतो ऍडजस्ट, तुम्ही फक्त जा आणि होकार घेऊन या.
बरं बरं, मग मी संध्याकाळून येतो. अं, तू जाय आता, अं, ते जेवायला जाय लवकर, अं, ते पंक्ता उठून जातील तर मग काय फायदा, जाय मग तू.
हो हो मी जातो जेवायले, अं, पण संध्याकाळी जा तुम्ही, नाही तर मग मी तुमच्या घरी येतो तुम्हाला बोलवायले. आता माया बी लग्न होईन, माया बी सुखाचा संसार होईन.
अरे बाबू जाय ना पटकन, इथे काल थांबला मग पंक्ता उठून जातील ना.
हो चाललो, पण संध्याकाळून घरी लवकर ये जा.
उतावळा नवरा न गुडघ्याले बाशिंग.
अरे राजा, होईन का त्या हिवल्याच लग्न? तुम्ही त्याला हव म्हणलं, जमते का मेळ त्याचा?
अरे जमते ना हो, ते पोरगी दुसऱ्या परण्या होय आणि याचं बी वय जास्त आहे. अं, होऊन जाते याचं लागते मेळ, होऊन जाते लग्न यावर्षी. पण राजा ते पंचवीस हजार रुपये जास्त झाले नाही का हो? पंचवीस तीस हजार रुपये नुसतं पोरगी पायासाठी. अरे काय राजा, काय गोष्ट करता तुम्ही? मले बी पोट पाणी आहे, मले काम धंदे सरे सोडून जावं लागते. जरी मी लोकांचे लग्न लावून देतो तर मले पोट पाणी आहे. अरे राजा, लग्न लावून देणं पुण्याचं काम आहे, तुम्ही पुण्य घ्या ना, पैसे काय घेऊ राहिले? हे पा, हा आपला धंदा आहे, लोकांचे लग्न लावून देणं. त्यात आपण पैसे कमावतो, त्यात काही वाईट करत नाही. आपण पैसे घेतो पण लोकांचे लग्न लावून देतो. आत्ताच मी तुम्हाला आयडिया दिली, त्या आयडियाचे दोन हजार रुपये झाले. ते पहिले टेकवा हातावर, नंतर तुमच्या बी पोराचं लग्न लावायसाठी तुम्ही माझ्याजवळ येसाल. अरे बाप, एकदम दोन हजार रुपये? अं, बरं बरं बरं, मी घरी जातो आणि आणून देतो तुम्हाला. हो रे, पैशाचं नाव काढलं तर पयाला.
अरे राजा, मला तईचा प्रश्न पडला, म्हटलं गावात कोणाचं असं घर नाही, तसा तुमचा बंगला होय आणि ते तुमचे चार पाच पलाट, दाराशी तीन तीन टू व्हीलरा, तुमच्या अंगावर सोनं नाणं, हे सर तुम्ही याच्यातच कमवलं वाटते. दोन वर्ष आधी तुमच्यावर काही नव्हतं ना?
अरे हाव लेका, बरोबर ओळखला तो. माझ्या खायची सोय लागत नव्हती. काय धंदा करू काय धंदा करू, सतरा धंदे फेरले म्या, मग आपल्याला याचा शोध लागला. हा आपला मेन धंदा होय. ते सर जाऊ दे, हे सर म्या तिच्यात कमावलं ते जाऊ दे. अं, पण मला एक सांग, तू डबलचं लग्न करता काय? आपल्या जर पोरगी आहे, पन्नास हजार रुपये दे, तो लग्न लावून देतो.
अरे बा, मला काही लग्न करायचं नाही. माय एक व्हायलाय, पहिलंच तुफान सांभाळता सांभाळता मला जाऊ राहिलं, त्यात मला लेकरं बाकरं होय. अजून काही इथं पाच मिनिटं मी राहिलो तर मला तुम्ही लपेटात आणसानच.
तुम्ही आत लोक आले म्हणजे तुम्हाला व्हिडिओ आवडला तर मग चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ शेअर करा. पुढच्या भागात हिवल्याचं लग्न होते का नाही होत हे पाहण्यासाठी सबस्क्राईब तुम्हाला करून ठेवाच लागते. चला तर मग भेटू पुढच्या भागात लवकरच, हिवल्याचं लग्न होते का नाही होत पाहण्यासाठी.